भांडे कोण घासलंय हो?
मी घासलंय, मी घासलंय, मी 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 घासले भांडे मी.
ए, मी घासल्यात मी भांडी, मी घासल्यात.
आई, मी घासला भांडे.
मी घासलंय भांडी, मी मी मी.
ए, मी घासलोय भांडे मी.
मी घासले भांडे, खोटाडे कुठले.
एक सुद्धा भांडे नीट घासले नाहीत. भांड्याला साबण जशाचा तसा आहे.
नालायक भांडी तर नीट घासत जावा की जरा.
नीट घासाचा की भांडी.
ए, तू घासलायस ना हो भांडी? अरे आलाय तुम्ही इंजेक्शन लावून?
होय.
खूप दुखलं असेल ना?
अगं, अजिबात दुखलं नाही, नर्स लय भारी होती. आता तुला काय झालं?
दुसऱ्या बायकांचं बरं टोचत नाही, मी बोललेलं बरं टोचतंय.
गावात राहणाऱ्या लोकांना गावठी म्हणणाऱ्यांनो, तुम्ही शेत विकून गाडी घेऊ शकता, पण गाडी विकून शेत घेऊन दाखवा. #शेतकरी.
मार्केटमध्ये फक्त आपलाच रुबाब हे अख्ख्या मार्केट.
सुनी, तुम्ही सगळ्या बायका नवऱ्याला एवढा का बरं त्रास देत आहे?
जर आम्ही बायका नवऱ्यांना त्रास नाही दिलो तर तुम्हाला वाटेल लग्न लय चांगली गोष्ट आहे आणि तुम्ही दुसरी बायको आणसाल.
सोबत राहून सापासारख्या डसणाऱ्या लोकांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आमच्या आई वडिलांनी आम्हाला कधीच शिव्या नाही शिकवल्या.
आम्ही स्वतः शिकलोय.
काल आपल्या घरी एक भिकारी आला होता. मी त्याला जेवायला दिली होती.
मग?
आज तो परत आला होता आणि मला पुस्तक देऊन गेला.
कोणतं?
स्वयंपाक कसा बनवायचा.